प्रकाश आण्णा शेंडगे यांच्या गाडीवरती हल्ला झाला, काय सांगाल?
हां, आमचं काय मत आहे, कुठलाही पक्ष असू द्या, भलो ओबीसी बहुजन पार्टी असू द्या, आम्ही बी जे पीचं काम करतोय, ब भाजपा असू द्या, चंद्रहार पाटलांचं शिवसेना असू द्या, असं भ्याड हल्लं करणं हे चुकीचं आहे.
हम्म.
आणि ह्या भ्याड हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आम्ही पक्ष नाही, ज्या ज्या कृत्य करणाऱ्याचा जाहीर आम्ही निषेध करतो, कारण असं नाही झालेलं पाहिजे.
जे कोणी केलं असेल असं मला वाटतंय.
कुठल्याही समाजाचा असू द्या, मराठा समाजाचा कार्यकर्ता असू द्या आणि कोणी असू, ही ही कृत्य करूनही ह्या कृत्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि असं नाही झालं पाहिजे. ह्याचा परिणाम होऊ शकतो, लोकांनी त्याचा परिणाम होतो,
लोक मतदान ही करतील का? म्हणजे
होऊ शकतो तो परिणाम शं होऊ शकतो होऊ शकतो.
मतदानावर परिणाम होऊ शकतो.
त्यामुळं जी कृत्य करणाऱ्या कृत्य करणाऱ्याचा आम्ही आमच्या भाजप पक्षाकडून जाहीर निषेध करतो.
मग अण्णाचं कसं होईल हा आपल्या जिल्हा तालुक्यात?
त्यांचं काय सांगता येणार नाही. हे तर संजय काकाच निवडून येणार.
लावलेले असताना सांगलीमध्ये त्या गाडीला चपलाचा हार घातलेला आहे, अधिक शाय फेकलेली आहे. तरी आमचा ओबीसीच्या नेत्यावर भरपूर मोठा अन्याय झालेला आहे. आम्ही आता ही सहन करणार नाही आणि आम्हीही त्यांना आम्ही जशाच तसं उत्तर देऊ. ज्या आमच्या गाडीवर हल्ला करणार आहे त्यांना त्यांच्यावर आमचा जाहीर निषेध आहे.